रेल्वे स्थानक परिसरातील प्रसिद्ध वामन शंकर मराठे ज्वेलर्स दुकान फोडणाऱ्या पाच दरोडेखोरांना खंडणी विरोधी पथकाने गुजरातमधून अटक केला आहे. त्याच्याकडून पथकाने चोरी केलेल्या सोन्या चांदीचे दागिने, भांडी, इतर वस्तू व मोबाईल फोन असा एकूण एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लीलाराम उर्फ लिलेश मेघवाल, चुन्नीलाल उर्फ सुमत प्रजापती, जयसाराम उर्फ जेडी कलबी, दोनाराम उर्फ दिलीप पराडिया व नागजीराम मेजवाल अशी अटक केलेल्या पाच दरोडेखोरांची नावं आहेत. हे पाचही जण राजस्थानचे आहेत. या पाचही जणांनी रेकी करून ठाणे स्थानक परिसरातील मराठे ज्वेलर्सचे शटर उचकटवून दागिन्यांसह इतर साहित्य घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी कोणताही पुरावा नसताना खंडणी विरोधी पथकाने सीसीटीव्ही व तांत्रिक यंत्रणांच्या मदतीने तपास करून या पाचही जणांच्या गुजरातमधील सुरत येथून मुसक्या आवळल्या आहेत.
चालू चालू आहे ना.
पोलीस स्टेशन नौपाड्याच्या हद्दीमध्ये सतरा डिसेंबरला मराठे ज्वेलर्समध्ये घरफोडी चोरीचा प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्याहत्तर हजार हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या नौपाड्याच्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखेचे खंडणीविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे, त्याचबरोबर A C P detection two Shri Dongre, खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी, मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी P I Shinde, P I Narendra Pawar, A P I Sunil Tarmale, A P I Shrikrishna Gore, A P I Bhushan Kapadnis, P S I Vijay Rathod, P S I Tawde आणि पी एस I Deepak Patil आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असं जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता अद्यापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान येथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. या गुन्ह्यामध्ये अद्या अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात, राज्यामध्ये, देशामध्ये इतर ठिकाणी केले आहेत का, त्या अनुषंगाने देखील आमचा तपास सुरू आहे. त्याचा तपास देखील चालू आहे. दुकानातले कोण कामगार असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का, ह्याचा देखील तपास सुरू आहे. अद्यापर्यंत प्राथमिक चौक तपासामध्ये किंवा चौकशीमध्ये असं निष्पन्न झाले आहे की यापैकी यांचे जे साथीदार आरोपी आहेत यांनी पूर्वी दुकानाची रेकी केलेली आहे. सर्व इत्यंभूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सतरा तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला.